श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, swami sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला हा संदेश जर आवडला असेल तर या संदेशला लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर त्याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे swami sandesh व वास्तू टिप्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पाहूया आज स्वामींचा तुमच्यासाठी आहे तरी काय संदेश. देव आज तुम्हाला सांगत आहे, जर तुम्ही देवाच्या या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्हाला गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल. परंतु जर तुम्हाला स्वर्गात जाण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज देव तुम्हाला तुमचे भविष्य सांगणार आहे. देव म्हणतो, मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. प्रेम आणि काळजीने भरलेला संदेश एका अशी उभा राहिलेली आहे. कल्पना करा, तुमच्या दारात येण्यासाठी आणि तुमचे घर भरण्यासाठी तयार आहे. अमर्याद प्रेम आणि प्रचंड आर्थिक आशीर्वादासह तुमच्या प्रार्थना ऐकल्या गेलेल्या आहेत आणि देव तुम्हाला अनपेक्षितसह चमत्कारांसह आशीर्वादही देईल, जे तुमचे शरीर बरे करतील, तुटलेले नातेसंबंध पुनर्संचयित करतील आणि विपुलतेचे नवीन दरवाजे उघडतील. हे जाणून घ्या, मी तुमच्या कल्पनेपेक्षा इतक्या लवकर या पृथ्वीवर परत येत आहे. जर तुम्हाला माझ्या म्हणण्यावर विश्वास असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा. प्रिय मुला, हा आठवडा संपण्याआधी मी तुम्हाला खूप आशीर्वाद देऊ इच्छितो. मोठे स्मित हास्य आणि पैसा मिळवून देऊ शकतो. स्वप्नांपेक्षाही चांगले आशीर्वाद तुम्हाला मिळवून देण्यासाठी मी पडद्यामागे काम करत आहे. मी जाहीर करतो की हा आठवडा असाधारण घटनांनी भरलेला असेल. सोमवार ते रविवार दररोज चमत्कारांची अपेक्षा करा. तुमची परिस्थिती लक्षणीयरित्या सुधारत आहे. तुमचे आरोग्य पूर्ववत होईल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. प्रभू तुमच्या मार्गाने लोकसंसाधन आणि वित्त पाठवत आहे, त्यांचा तुम्ही कधी विचारही केलेला नसेल. आणि तुमचे आणि तुमच्या प्रियजनांचे रक्षण आणि मार्गदर्शन करण्यासाठी मी देवदूतांना नियुक्त केलेले आहे. कठीण असू शकते असं जगात देव तुमचा आश्रय आणि सामर्थ्य आहे. संकटांच्या वेळी उपस्थित मदत आहे. हा आठवडा संपण्याआधी तुमचे जीवन इतके आशीर्वादाने भरून जाईल की तुमच्या सर्व चिंता नाहीशा होतील. माझ्या प्रिय बालकांनो, लवकरच असे काहीतरीच होणार आहे की तुमच्या आयुष्यातील वास्तव्य बदलेल. तुम्ही तुमची नवीन आवृत्ती पाहणार आहात. तुझ्यात आज तुझे अनेक रूप दडलेले आहेत. तुमच्या जीवनातील चमत्कार आणि आशीर्वादाच्या एप्रिल आणि मे ही आगामी महिने विपुलतेने, आशीर्वादाने आणि असंख्य संधीने भरलेले असणार आहेत. माझ्या प्रिय बाळांनो, माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी तुमच्या जीवनात ते चमत्कार घडवून आणण्यास आहे. हे पहा, देव म्हणतो, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मार्गदर्शन करतो, सांत्वन करतो आणि तुझे रक्षणही करतो. लक्षात ठेवा की तू माझ्यासाठी खास आहेस आणि मी तुझ्यावर बिनशर्त प्रेम करतो. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि उत्तम आरोग्यासाठी आशीर्वाद देईल. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. आज रात्री तुम्ही झोपत असताना तुमच्या सर्व चिंता संपवून तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात तो चमत्कार मी आज तुम्ही लॉटरी म्हणून तुमचे सर्व अश्रू, वेदना आज रात्री संपणार आहेत. येणारा महिना तुमच्या कुटुंबासाठी आशीर्वादाची संधी आणि विपुलतेचा महिना असेल. तुमच्या मार्गावर येणारा प्रचंड विपुलतेने आश्चर्यचकित होण्याची तयारी करा. तुमची संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी नवीन उंची गाठा. हा महिना संपण्याआधी देवाचा तुमच्यावर विशेष आशीर्वाद आहे. तुम्ही ज्या कठीण परिस्थितींना सामना करत आहात ती लवकरच संपुष्टात येईल आणि तुमच्या आयुष्यातील एक अद्भुत काळ सुरू होईल. परमेश्वरावर तुमचा पूर्ण विश्वास ठेवा आणि केवळ तुमच्या स्वतःच्या समजुतीवर अवलंबून राहू नका. तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये देवाचे मार्गदर्शन घ्या आणि तो तुम्हाला योग्य मार्गावरच नेईल. देव कधीही त्याचे वचन मोडत नाही आणि त्याचे वचन कधीही चुकवत नाही. मी तुमचा तणाव, चिंता आणि निराशा शाश्वत शांततेने बदलत आहे, जेणेकरून तुम्हाला माझे प्रेम आणि कृपा पूर्ण अनुभवता येईल. लक्षात ठेवा, देव तुमचे अश्रू पाहतो, तुमच्या प्रार्थनाही ऐकतो आणि तुम्हाला दुःखातून मुक्तही करेल. तो तुमच्या गरजांकडे लक्ष देतो. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली व श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. त्यामुळे तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होईल. देव तुम्हाला सांगत आहे, देवाचे शब्द वाचता आणि त्यावर विश्वास ठेवता तेव्हा ते तुमच्या जीवनात प्रत्यक्षात आणण्याची शक्ती त्याच्याकडेच आहे. आज मी सहा दिवसात स्वर्ग निर्माण केला आणि सातव्या दिवशी विश्रांती घेतली. माझ्याकडे काही मिनिटात तुमचे जीवन बदलण्याची क्षमता आहे. देवाकडून आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तयार व्हा, जे तुम्हाला कायमचे कृतज्ञ ठेवेल. असे दोन हजार चोवीसमध्ये प्रवेश केला त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभारी आहे. तुम्ही जे काही कराल ते कोणालाही न सांगता व गुपचूप करा, कारण तुमच्या आजूबाला अस आजूबाजूला असे काही लोक असतात ते तुमच्या चांगल्या कामावर वाईट नजर ठेवतात आणि तुम्हाला पुढे जाताना पाहून मत्सर करतात, ज्यांना नेहमी तुमचा वाईट विचार येतो.
घडवायचे असते. असा हा आठवडा विलक्षण चमत्काराने भरलेला असेल. वेदना आणि हृदयविकाराच्या काळातही प्रकाश नेहमीच अंधारावर विजय मिळवतो. लक्षात ठेवा, प्रभू तुमच्या जवळ आहे. देव तुम्हाला कळवत आहे की एक चमत्कार घडत आहे. तुमचे देवदूत तुम्हाला सर्वोत्तम संधीकडे मार्गदर्शन करत आहे आणि तुम्ही उत्तम यश मिळवत आहात व आशीर्वादही तुमच्यापर्यंत मिळत आहेत. सर्वात मोठ्या आशीर्वादाला प्राप्त कराल. शत्रूने तुम्हाला काय सांगितले याकडे लक्ष देऊ नका, कारण मी हमी देतो की जीवन बदलणाऱ्या चमत्कारात सध्या तुम्ही पुढे आहात. स्वतःला सहजच करा आणि तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे आणि तुमच्या शत्रूला चकित करेल. तुम्ही प्रचंड यशाच्या संधीच्या उंबरठ्यावर आहात. लक्षात ठेवा की विश्वासाशिवाय देवाला संतुष्ट करणे व देवाला संतुष्ट करणे अशक्य आहे आणि जे त्या त्याला शोधतात त्यांना पुरस्कृत केले जाईल. परमेश्वर सध्या तुमच्या जीवन बदलत आहे व तुमच्या दुःखाची आनंदात आणि गरिबाचे धनात रूपांतर करत आहे. तुमचा स्वामी वचनावर विश्वास असेल तर स्वामी माऊली टाईप करायला विसरू नका. माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यासाठी एक मोठी योजना बनवलेली आहे जे तुम्हाला खूप पुढे घेऊन जाईल. पण सर्वप्रथम तुम्हाला माझ्यावर विश्वास असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये गॉड is great type करा. आता तुमच्या वाईट दिवस संपणार आहे आणि तुम्हाला अनेक संधी मिळतील. तुम्ही माझ्याकडून जी प्रार्थना करत आहात ती तुम्हाला नक्कीच मिळेल. आता तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात होत आहे. सकारात्मक विचार करून पुढे जाल आणि तुम्ही देवाच्या तुमच्या निर्माणकर्त्याच्या देखरेखीखाली आहात. आयुष्यभर तुमची काळजी घेत राहतील. तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा मदत आणि बचाव देईल. देव म्हणतो, तुम्ही जीवन जगावे आणि त्याचा आनंद घ्यावा आणि भरपूर प्रमाणात मिळावे म्हणूनच मी इथे आलो आहे. तुम्ही डोळे बंद करा आणि फक्त एकदाच खऱ्या मनाने माझी आठवण करा. तुम्हाला नक्कीच काहीतरी मार्ग सापडेल किंवा अचानक कोणीतरी अनोळखी व्यक्ती तुमच्या मदतीसाठी पुढे येईल. तुम्ही उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करत आहात. तुम्हाला जे दैवी ऊर्जाशी जोडलेले असेल तर म्हणा, मी आयुष्यातील एक सुंदर अध्याय सुरू करण्यात तयार आहे. आनंद माझ्याकडे वेगाने येत आहे. टाईप करा श्री स्वामी समर्थ. मी खूप शक्तिशाली आहे असे लिहा. प्रभू कृपा तुमच्यावर आहे आणि तुम्ही त्याला चट चिटकवून राहण्याकडे तो चमत्कारिकपणा तुम्हाला तुमच्या परिस्थितीतून सोडवण्यास आणि तुम्हाला तुमच्या जीवनात उत्तम करण्यास सक्षम आहे. जर आम तुम्ही आजारी असाल तर देव सामर्थ्याने तुमच्यावरती बरे करण्याचे घोषित करतो. भगवान म्हणतात, आज रात्री एक मोठा चमत्कार घडण्याची अपेक्षा आहे, कारण देव शरीराला बरे करतो, कर्जे रद्द करतो, विवाह पुन्हा संचयित करतो आणि व्यसन मोडतो.
महत्त्वाचे हे मोठ्या मोठ्याने घोषित करा आणि ते तुमचे स्वतःचे असल्याचा दावा करा. देव तुमच्या जीवनात आहे आणि दररोज चमत्कार घडवतही आहेत यावर विश्वास ठेवा. लक्षात ठेवा की आयुष्याच्या प्रवासात तुम्ही कधीकधी एकटे नसता. देवाचे देवदूत नेहमीच तुमच्यावर लक्ष ठेवून असतात. अडचणीच्या वेळी हस्तक्षेप करण्यास आणि मदत करण्यास तयार असतात. जेव्हा तुम्ही दुःखी, एकटेपणा अनुभवता तेव्हा देव तुमचे गाणे आणि तुमचा आनंद आणतो. जेव्हा तुम्ही दुर्बळ असाही असता तेव्हा देव तुमची शक्ती असतो. ते आपल्याला आठवणही करून देतो की आपण आपले जीवन पूर्ण जगावे अशी देवाची इच्छा आहे. जीवनाच्या प्रवासात तुम्ही कधी एकटे नसता हे जाणून घ्या. कठीण काळात हस्तक्षेप करण्यास आणि मदत करण्यास तो नेहमीच तुमच्या पाठीशी असतो. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाचप्रमाणे वेगवेगळे संदेश स्वामींचे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.